कळमेश्वर मधील लिंगा या गावी भव्य वन्यजीव सप्ताहाचा कार्यक्रम. वन्यजीव सप्ताह कार्यक्रम. कळमेश्वर तहसीलमधील लिंगा या गावी जनावरांचे भव्य निशुल्क रोगनिदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात जवळपास 500 ते 1000 शेळ्या, कुत्रे, गाई, म्हशी आलीत. शिबिरात जनावरांना लसीकरण, शस्त्रक्रिया, वैद्यकीय तपासणी, गर्भधारणा तपासणी, कुत्री मुळेतन औषधोपचार तसेच कुत्र्यांना, श्वानांना अँटी रेबीजचे लसीकरण करण्यात आले. या कार्यक्रमात नागपूर वन विभागाच्या DCM Shrimati Vyas madam, Kalmeshwar विभागाचे श्री शिरपूरकर साहेब, श्री वॉटकर साहेब व वनविभागाचे इतर कर्मचारी उपस्थित होते. तसेच पशुसंवर्धन विभाग कळमेश्वरचे डॉक्टर अश्विनी कांबळे, सहाय्यक आयुक्त कळमेश्वर पंचायत डॉक्टर कविता घनबहादूर, डॉक्टर विद्याधर घनबहादूर, डॉक्टर मधुर काटे उपस्थित होते व पशुवैद्यकीय दवाखाना कोहळी अंतर्गत लिंगा या गावात कार्यक्रम उत्तमरित्या पार पडण्यात डॉक्टर सचिनजी खुबाळकर, डॉक्टर चंद्रकांत गडपाले, श्री प्रशांत हत्ती पशुमित्र, श्री हर्षल झाडे पशुमित्र, श्री आशिष सोनवणे पशुमित्र यांनी फार परिश्रम घेतले व गावकऱ्यांनी वन्यजीव सप्ताह या कार्यक्रमाला उपस्थित राहून वन्य प्राण्यांबद्दल माहिती प्राप्त केली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल पुरीसह कॅमेरामॅन प्रवीण धरममाळी.
आहेत का? वाटकरजी आहेत. बोलताना नसेल तर वाटकर आभार व्यक्त करतात.
दुसरे माणूसला जातात. झुनॉटिक डिझीज म्हणजे इन्फेक्शियस डिझीज. अगर एक पाळीव जानवरकडे ते डिझीज आहे, ते आपल्याला होण्याची खूप शक्यता आहे. जसे रेबीज. रेबीज अगर किसी डॉगला आहे, ते आपण ने किसी को बाईट केला तो रेबीज होण्याची शक्यता आहे. त्यासाठी आपण वॅक्सिनेशन घेतात ना? रेबीज क्या है?
रेबीज एक ऐसा डिसीज है जो रेबीज एक इन्फेक्शियस डिसीज है और वो डिसीज कुत्ते को और बिल्लियों को या फिर पालतू जानवरों को हो सकता है और अगर उन्होंने हमें काटा या फिर नाखून चबाया तो वो डिसीज हमें भी हो सकता है और इसका कोई इलाज नहीं है। अगर हमें इलाज करना है तो हमें उसके लिए पहले ही तैयार रहना होगा। और पहले तैयार कैसे रह सकते हैं हम? अगर हमने उसकी पहले ही वैक्सीन ले ली तो किसी कुत्ते ने या फिर किसी रेबीज इन्फेक्टेड एनिमल ने अगर हमको काटा तो वो डिसीज हमें होने वाला नहीं।
तो लसीकरण केले पाहिजे. कोई येणार आहे का तिकडून?
इंडिया न्यूज आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज नागपूर जिल्ह्यामध्ये सतत होणारा वन विभागाचा जो कार्यक्रम आहे तो कळमेश्वर तहसीलमध्ये लिंगा या गावी होत आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं गेलं, हा परिसरमध्ये हा नागपूर वन विभाग, नागपूर वन्यजीव सप्ताहाचा कार्यक्रम या ठिकाणी जर बघितलं गेलं तर संपूर्ण अधिकारी, वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी आहे. आपण नक्की जाणून घेऊया की हा जो सप्ताहाचा जो कार्यक्रम आहे हा कशा प्रकारे हा राबवण्यात येत आहे आणि कशासाठी राबवण्यात येत आहे, नक्की जाणून घेऊया. मॅम, आपलं नाव?
डॉक्टर रुचिका व्यास,
हा जो वन्यजीवाचा सप्ताहाचा कार्यक्रम आहे हा कशासाठी राबवत आहे?
आपला जो वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट आहे 1972, त्यांचे 33A section के अनुसार जे जंगलचे लगत गाव असतील, तर तिकडे जो पाळीव जानवर असतील त्यांना लसीकरण करणे अत्यंत गरजेचं आहे, जसे की त्यांचे जो कम्युनिकेबल डिझिजेस आहे ते आपले जंगलातून असलेले जानवरकडे ना हो और तिकडे इन्फेक्शन स्प्रेड ना हो. त्यांच्या संकल्पना घेऊन आम्ही हे प्रोग्राम वन्यजीव सप्ताहामध्ये घेतलेला आहे.
या ठिकाणी जर बघितलं गेलं, वन रक्षक अधिकारी या ठिकाणी प्रवीण शिरपूरकर सर आहे. आपण नक्की जाणून घेऊया. सर, काय म्हणणं आहे तुमचं?
मॅडम, डॉक्टर व्यास मॅडम यांच्या संकल्पनेतून एक वन्यजीव सप्ताहामध्ये एक पाळीव जनावरांचं लसीकरण करून त्याच्यामुळं वन्य प्राण्यांचा जो रोग पसरणार नाही यासाठी हा मोठ्या प्रमाणात लसीकरण करण्यात येत आहे. आतापर्यंत मला वाटते आता नोंदणी 1000पर्यंत झालेली आहे. त्याच गाय, बैल आणि कुत्रे, पाळीव जनावर हे सर्व आलेले आहे आणि आता पण जनावर येत आहे आणि समजा काही राहिले आणि दुसऱ्या दिवशी आपण वॅक्सिनेशन कार्यक्रम घेऊ.
या ठिकाणी जर बघितलं गेलं तर या संपूर्ण जंगलाला जे शेतकरी वर्ग आहे त्यांनी सांभाळतं. सर, आपलं नाव काय?
माझं नाव उधमसिंग यादव आहे. मी Honorary Wild Life Warden, Nagpur district आहे.
तर आपण ज्या प्रकारे किती वर्षापासून वन्य प्रेमी आहे आपण या
मी 40 वर्षापासून काम करतोय. गेल्या 5-7 वर्षापासून मी ऑनररी वाईल्ड लाईफ वॉर्डन म्हणून काम करतो. गावकरी आणि ऑफिसर्स, आमचे DCF, DFO यांच्या सगळ्यांच्या मध्य साधून गावकऱ्यांवरती अत्याचार नाही होऊ, सांभाळला गेला पाहिजे आणि आमचं वाईल्ड लाईफ पण प्रोटेक्शन झालं पाहिजे, असं मध्यम भूमिका माझी असते, ती मी प्रामाणिकपणे इथे पार पाडतो.
या ठिकाणी जर बघितलं गेलं तर अधिकारी आहे. मॅम, काय म्हणणं आहे या प्रोग्राम बद्दल तुमचं?
हे जे प्रोग्राम आपण संयुक्त विद्यमानाने, म्हणजे वन विभाग आणि पशुसंवर्धन विभाग, हे दोन्ही विभागाने मिळून आपला मेन उद्देश हेच होतं की लसीकरण, कारण की लसीकरण करणं खूप गरजेचं आहे. काही काही आजार असे आहेत, जसे की तोंडखुर पायखूर म्हणावं किंवा रेबीज म्हणावं किंवा आपल्या फरा म्हणावं, ह्या ज्या किंवा प्लेग म्हणावं, तर हे जे बिमारी आपल्या पाळीव प्राण्यांना होते, हेच आपल्याला जंगलातल्या जनावरांना पण होऊ शकते. तर त्यांना ते होऊ नये त्याच्यासाठी आपल्या पाळीव प्राण्याला आपण लसीकरण खूप करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या दोन्ही कोलॅबरेशनमध्ये हे आजचा कॅम्प अरेंज केलेला आहे.
सर्व अधिकाऱ्यांचं म्हणणं असं झालं की जे पाळीव प्राण्यांवर जो रोगराई येत आहे ते वन्य प्राण्यावर न यावं यासाठी या संपूर्ण जंगल.